तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग अकरा. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपली शिवानी आणि रुहान ही जोडी आवडते ना तुम्हाला? मग चला भेटूया त्यांना. Unwanted Marriage भाग अकरा. इथे स्मोकिंग अलाउड नाही, वाचता येतं ना की अंगठा बहादूर आहे? तिने सरळ त्याच्या हातातली सिगारेट घेत ती बाहेर फेकून दिली. तो रागाने काही बोलणार त्याआधी ती पुन्हा आपल्या जागेवर निघून गेली. ओन्ली फ्यू आवर्स, नंतर कायम तुला हाच धूर सहन करायचा आहे. रुहान आपल्या मनात बोलतो आणि त्या दुकानाचे निरीक्षण करू लागला. तेवढ्यात त्याच्या फोनवर शिवानीची सगळी माहिती आली. त्याने एका नजरेत ती वाचून काढली. चेहऱ्यावर लगेच कुटील हसू पसरलं. पुन्हा आरामात बसून तो पुढील प्लॅनिंग करू लागला. बॉस. शिवा वेगवेगळ्या मिठाईचे सँपल घेऊन समोर उभा होता. रुहानने मोबाईलमधून डोकं वर काढून त्याच्याकडे पाहिलं. शिवा बिचारा बळच आपली बत्तीशी दाखवून त्याच्या त्या प्लेटकडे इशारा करू लागला. आधीच हेल्थ कॉन्शियस असलेला तो इतकी सारी गोड मिठाई पाहून मनातच वैतागला. पण आता माघार घ्यायची नव्हती. अपमानाचा बदला जो घ्यायचा होता. टेस्ट लेस. कसाबसा एक बर्फीचा तुकडा तोंडात टाकत तो लगेच बाहेर भिरकावत बोलतो. तशी आता शिवानी पुन्हा चिडली. आपल्यासमोर अन्नाचा असा अपमान ती कधीच सहन करणार नव्हती. बाकीची गिऱ्हाईकं पण आता विचारात पडल्यासारखी वाटत होती. याक! ही तर मिठाई शिळी वाटत आहे. ओ मिस, लोकांना हे असं अनहायजेनिक फूड सेल करता का? Disgusting. Shiva, don't waste time. मला नाही वाटत इथे काही फ्रेश स्वीट आपल्याला मिळेल. Let's go. Ruhan आपल्या डोळ्यावर गॉगल चढवत बोलतो. पण त्याचं असं बोलणं ऐकून मात्र नवीन गिऱ्हाईकं लगेच विचारात पडले. त्याचं ऐकून बरेच जण लगेच आल्या पावली मागे फिरले, तर काही घेतलेली ऑर्डर कॅन्सल करू लागले. दुकानात एकच गोंधळ उडाला. शिवानी सगळ्यांची समजूत घालायचा प्रयत्न करत होती, पण आता इतक्या मोठ्या माणसाने बोललेलं त्या माणसांना योग्य वाटत होतं. शिवानी आता पुरती वैतागली. रागातच ती रुहानकडे पाहत होती. तो दोन्ही हात खिशात घालून आपल्याच स्टाईलमध्ये तिच्यासमोरून बाहेर जाऊ लागला. पुन्हा दोन पावलं मागे आला आणि अगदी तिच्या चेहऱ्याकडे झुकला. त्याचा चेहरा अगदी तिच्या चेहऱ्याजवळ होता. त्याचं असं इतक्या जवळ येण्याने ती मात्र गोंधळून गेली. लगेच मागे सरकली आणि बस, त्याच वेळी नेमका पाय मिठाईच्या बॉक्सवर पडला. ती खाली पडणार तोच त्याने लगेच तिच्या कमरेत हात घालून तिला वरती ओढलं. तिने तर घाबरून डोळे बंद करून घेतले. तिच्या त्या नाजूक कमरेवर त्याच्या त्या राकट हाताचा स्पर्श जाणवला तशी ती डोळे उघडून पाहू लागली.
हे यू मिठाई की दुकान, पुन्हा माझ्याशी पंगा नाही घ्यायचा. मला नो, नाही ऐकायची सवय नाही. त्यामुळे मी मला हवं तेच आणि हवं तेव्हा करतो. So don't cross your limit. आता फक्त कस्टमर घालवले आहेत, पुन्हा माझ्या वाकड्यात शिरली तर दुकान बंद करायला वेळ लागणार नाही. त्याने अगदी शांत पण दात ओठ खात तिला बोलला. तिचं काही ऐकून न घेता त्याने एका झटक्यात तिला नीट उभं केलं आणि निघूनही गेला. जाताना शिवाला इशारा केला आणि सरळ आपल्या गाडीत जाऊन बसला. त्याचा तो लवाजमा लगेच त्याच्या मागे निघाला. हे पैसे, तुमचे जे काही नुकसान झाले त्याचे. शिवाने काही रक्कम टेबलवर ठेवून लगेच पळाला. एकीकडे आग तर एकीकडे पाणी होतं. ना जळून मरायचा विचार होता ना बुडून मरायची इच्छा होती. म्हणून लगेच त्याने आपला रस्ता पकडला. ए ए थांब, पैसे कोणाला देतो रे फुकणीच्या? इतक्या वर्षात कमावलेलं नाव खराब करायला बघतो का? थांब तुला दाखवते. शिवानी रागातच ते पैसे हातात घेऊन बाहेर पळाली, पण तोपर्यंत त्याच्या गाड्या रस्त्याने धावू लागल्या होत्या. तिचा तो रागीट अवतार पाहून अजूनच लोकांना चर्चेचा विषय मिळाला होता. तिने पाय आपटत रागातच त्या जाणाऱ्या गाड्यांकडे पाहिलं. समोरून गाडीतून हात बाहेर काढून त्याने हलका हलवला असं जाणवलं तिला. चिडवत होता तो तिला. इकडे शिवानीने त्याच्या गाडीकडे पाहून लगेच खाली पडलेला दगड उचलून त्याच्या दिशेला भिरकावला, पण तो दगड काही त्याच्यापर्यंत पोहोचला नाही. तो मात्र चेहऱ्यावर कुटील हसू आणून तिला गाडीच्या आरशात पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरचे ते रागीट आणि वैतागलेले भाव पाहून आत्ता कुठे त्याला मनाला छान वाटलं होतं. शिवा, या मिठाईच्या दुकानाला, मीन्स ती मुलगी, तिला मार्केटमधून कुठूनही फंड मिळणार नाही याची सोय कर. तिच्यावर लक्ष ठेवायला सांग आपल्या माणसांना. आणि उद्या सकाळी सांगितलेले काम झाले पाहिजे. कोणाला याबाबत कळता कामा नये. वेळ आल्यावर सगळं समोर असेल. रुहान गाडीच्या बाहेर पाहत काहीतरी विचार करत शिवाला सांगत होता. तसा पुढे बसलेला शिवा हो मध्ये मान हलवतो. रुहान पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला. आज आजीला पाहायची हिंमत झाली नाही. नव्हता पाहू शकत त्यांना असं व्हेंटिलेटरवर निपचित पडून असलेलं. डॉक्टर, अजून आजीच्या तब्येतीत काहीच सुधारणा का नाही? काय करत आहात तुम्ही? रुहान ओरडून बोलत होता. त्याचा तो राग आणि बोलणं ऐकून डॉक्टरसुद्धा घाबरला बिचारा. सर, प्रयत्न चालू आहेत. डॉक्टर घाबरून बोलले. प्रयत्न नको, रिझल्ट हवा आहे. तुम्हाला नसेल जमत तर तसं सांगा. मी तिला इथून मुंबईमध्ये घेऊन जाईल. आज जर तिच्या तब्येतीत सुधारणा नाही झाली तर मी कोणालाच सोडणार नाही. रुहान बोलून तडक निघून गेला.
डॉक्टरने तो जाताच इतक्या वेळ धरून ठेवलेला श्वास सोडला आणि लगेच आपला कोट उचलून बाहेर स्पेशल रूमकडे पळाले. आजीची तब्येत पाहता कोणालाही आत जायची परवानगी नव्हती. फक्त इरावती आजीजवळ थांबून होत्या. मुंबईवरून सगळेच आले होते. काळजीने बाहेर थांबून होते. पण डॉक्टर आत जायलाही परमिशन देत नव्हते. इन्फेक्शन होईल याचं कारण सांगून त्यांना बाहेर थांबवून ठेवलं होतं. आईसाहेब अजून किती दिवस? रुहान सर आता काही ऐकायला तयार नाहीत. आता जर तुमच्याबद्दल काही चांगलं सांगितलं नाही तर ते खरंच सोडणार नाही. आता हे नाटक मला तरी नाही होणार. डॉक्टर अगदी घाबरून बोलत होते. हो, बरोबर ऐकलत, नाटक. आजी आपल्या सध्या नाटक अकादमी उघडून हॉस्पिटलमध्ये ठाण मांडून बसल्या होत्या आणि त्यांना साथ द्यायला होते सगळे डॉक्टर, नर्स आणि इरावती. अगदी सुरुवातीपासून हे सगळं नाटक होतं. बेडवर बसून मोबाईलमध्ये गेम खेळणाऱ्या आजीने लगेच वैतागून डॉक्टरकडे पाहिलं. फक्त आजचा दिवस. नंतर मी एकदम ठणठणीत असेल. माझा नातू लग्नाला तयार झालेला असेल. मग मला हे नाटक करायची गरज नाही लागणार. काय आहे ना, मी त्याला जास्त चांगलं ओळखते. त्याला सरळ काही सांगितलं तर कळत नाही, म्हणून हे सगळं करावं लागलं. पण आता थोड्या वेळाने सांगा माझ्या तब्येतीत सुधारणा आहे, भेटू शकता म्हणून. पण हां, जास्त जणांना पाठवू नका. ते मेल्यासारखे पडून राहायचा मला जाम कंटाळा येतो. जा आता थोडी धावपळ करा. असं दाखवा की माझ्या तब्येतीत काहीतरी चढ उतार होत आहेत. तेव्हा कुठे त्याला नंतर सांगू शकता की मी ठीक आहे. जा निघा आणि लागा कामाला. आईसाहेब आपल्या मोबाईलमध्ये पुन्हा पाहत बोलतात. डॉक्टर इरावतीकडे पाहतात तर त्याही चेहरा पाडून जा म्हणून इशारा करतात. सगळ्यांचा जीव या आजी नातवामध्ये टांगणीला लागला होता. कालपासून इरावती यांना आजीने हॉस्पिटलमधून हलू दिलं नव्हतं, तर डॉक्टर यांना रुहानने नीट पाच मिनिट डोळे बंद करून पडू दिलं नव्हतं. दर चाळीस मिनिटांनी रुहानची माणसं आजीची तब्येत विचारायला यायची. म्हणून आता सगळ्यांनाच असं टांगती तलवार घेऊन जगणं नको वाटू लागलं होतं. डॉक्टर पुन्हा आपला अभिनय उत्तमरित्या करू लागले. पुन्हा हॉस्पिटलमध्ये धावपळ सुरू झाली. रुहान आपल्या कोल्हापूरमधील ऑफिसमध्ये आपल्या कामात व्यस्त झाला. चेहरा दोन दिवसात उतरला होता. डोळ्यावर झोप होती. लाल झाले होते डोळे, पण आता काम करणं गरजेचं होतं. आजीसाठी जीव तुटत होता, पण तिला पाहायची हिंमत नव्हती. त्याने आता मुंबईवरून डॉक्टरांची टीम बोलावली होती. इकडे शिवानी आपल्या ओळखीच्या माणसांकडून काही मदत मिळते का पाहत होती. सगळ्यांना विचारून झालं, पण कोणी मदत करायला तयार नव्हते. आजचा दिवस तिचा जरा धावपळीचा गेला. घरी आली तेव्हा बाबा मात्र अजूनही रागावलेले दिसले. काहीतरी काम करत होते किचनमध्ये. तसा आता त्यांचा चेहरा पाहून तिला भावना अनावर झाल्या. पळत जाऊन त्यांच्या कुशीत शिरली. बाबा.
तिची ती आर्त हाक आणि इथं बापाचं काळीज पिघळलं. तिचा आवाज ऐकूनच काळजात धस्स झालं. काय झालं शिवा? बरं नाही वाटत का? लगेच त्यांनी तिचा चेहरा आपल्याकडे वळवून विचारलं. तिने खालचा ओठ दाताखाली दाबत नाहीमध्ये मान हलवली. कंठ दाटून आला होता. रडायचं नव्हतं पण आता सहन होत नव्हतं. मन करत होतं सगळं सांगून मोकळं व्हावं, पण नाही सांगता येत होतं. काय झालं आहे? कोणी काही बोललं का? बाबा पुन्हा तिला विचारू लागले. आता त्यांनाही आपल्या मुलीची काळजी वाटत होती. मी सांगतो ना. समोरून अचानक आवाज आला आणि समोर उभ्या असलेल्या त्या तिसऱ्याच व्यक्तीला पाहून शिवानी घाबरून गेली. बाबा मात्र तिकडे गोंधळून पाहू लागले. काय वाटतं, कोण आले असेल? रुहान तर आला नसेल ना? काय होईल पुढे? जाणून घेण्यासाठी कथेचा पुढील भाग ऐकायला विसरू नका. कथा आवडत असेल तर नक्की लाईक, कॉमेंट्स करायला विसरू नका. आपल्या कथेचे भाग एक दिवसाआड प्रकाशित होत आहेत, तरी कथेच्या नोटिफिकेशनसाठी आपल्या या कथाविश्व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथा आवडत असेल तर सगळ्यात आधी मला कॉमेंट्स करून सांगा. सदर कथा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वाचायला मिळेल. धन्यवाद.